नमस्कार, सोनाली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याचे खुसखुशीत आणि खमंग असे थालीपीठ आणि त्यासोबत टोमॅटोची चटणी. त्यासाठी आपण एक भोपळा घेतलेला आहे, तो त्याचा आपण आता साल काढून घेऊया. साल पूर्ण काढून घेतल्यानंतर हे बघा, कारण साल कधी कधी कडवटही लागू शकतं, म्हणून ते साल आपण काढून घेणार आहोत. आणि भोपळा असा कोवळा घेतलेला आहे. साल काढून घेतल्यानंतर आपण तो किसणीने किसून घेऊ. बघा, अशा पद्धतीने तो बारीक किसून घ्यायचा आहे. ही थालीपीठं तुम्ही नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या संध्याकाळी स्वयंपाक करायच कमी करायचा म्हणून असं संध्याकाळच्या जेवणासाठी पण करू शकता. आणि एक पोटभरीचा नाश्ता होतो त्यामुळे. बघा, आपण भोपळा किसून घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी आपण पीठ घेऊया. त्यासाठी आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या थालीपीठासाठी खास अशी भाजणी मी केलेली नाही आहे किंवा भाजणीचं पीठ वापरलेलं नाही आहे. आपलं घरातलं जे गव्हाचं पीठ आहे तेच घेतलेलं आहे. त्याच्यात थोडासा रवा रवा टाकला आणि थोडंसं बाजरीचं पीठ. आणि थोडंसं डाळीचं पीठ. अशा पद्धतीने सगळे पीठं मी मिक्स करून घेतलेले आहेत. सगळे पीठं मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यात आपण याच्यात खास करून लोणच्याचा खार टाकणार आहोत. तो दोन चमचे लोणच्याचा खार टाकलेला आहे. लोणच्याच्या खाराची चव याला खूपच छान येते, त्यामुळे थालीपीठामध्ये जर लोणच्याचा खार टाकलेला असला की खायला एकदम खूपच सुंदर लागतात ते. म्हणून याच्यात मी दोन चमचे लोणच्याचा खार टाकून घेतलेला आहे. थोडं चवीनुसार थोडं मीठ टाकते आहे. एक चमचा लाल मिरची टाकते. एक चमचा काश्मीरी मिरची टाकली, म्हणजे हे दिसायला लाल असे सुंदर दिसता. थोडी हळद टाकली आणि थोडासा हिंग टाकून घेते.
तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. आता आपण त्याच्यात आपला किसलेला भोपळा टाकून घेणार आहोत. भोपळ्याचं पाणी मी काढून घेतलेलं नाही आहे, किसून तो तसाच मी पिठात मिक्स करणार आहे आणि त्याच्यात जेवढं पाणी आहे त्याच्यात ते पीठ मिक्स करून नंतर वरून आपल्याला जेव्हा ला पाणी लागेल तेव्हा मी पाणी घालून ते पुन्हा एकदा मिक्स करणार आहे. अशा पद्धतीने आपलं कणिक मी करून घेते आहे. आणि ही पोळ्यांची कणिक कणकेसारखी केल्यानंतर आपण ते लाटूनही घेऊ शकतो, म्हणजे आपण त्याच्या दशम्या पण करू शकतो. पण दशम्या ह्या वातड किंवा थोड्याशा कडक लागू शकता, म्हणून आपण थोडंसं याच्यात पीठ हे सैलसर करून हे तव्यावर जर थापून घेतले तर खूपच छान लागतात. हे बघा, आता मला पाण्याची गरज वाटली म्हणून मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि एकदा पीठ असं झाल्यानंतर जेव्हा आपण थापायला घेणार आहोत तेव्हा पुन्हा एकदा आपल्याला वाटलं तर आपण पाणी टाकून ते सैल करू शकतो. हे थालीपीठ तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता, कुठे बाहेरगावी जायचं असेल तेव्हा पण करून घेऊ शकता, कारण ते दोन दिवस दोन ते तीन दिवस सहज टिकता आणि गरम गरम तर खूपच सुंदर लागतात. हे बघा, याच्यात मी अजून थोडंसं पाणी मिक्स करून थोडंसं पीठ सैल करून घेतलेलं आहे आणि गॅसवर तवा गरम करून पीठ टाकून हाताला थोडंसं पाणी लावून त्याचे गोल थापून घेणार आहे. जर तुम्हाला डायरेक्ट तव्यावर थापता येत नसतील तर तुम्ही प्लास्टिकच्या कागदावर किंवा ओल्या सुती कापडावर थापून मग तुम्ही ते तव्यावर टाकू शकता. त्या पद्धतीने पण हे छान थापले जातात, पण मी नेहमीप्रमाणे असे तव्यावरच थापून घेते आहे. थापल्यानंतर त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवून देते दोन मिनटं लागतात ते वाफ यायला. बघा, छान थालीपीठाला वाफ लागून वरून पण ते छान झालेलं आहे. आता एकदा उलटवून ते दुसऱ्या बाजूने पण छान खमंग भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकून पुन्हा छान भाजून घेऊ असं. दोन्ही बाजूने आपलं थालीपीठ असं छान भाजून घेतलेलं आहे. आणि बघा त्याचा रंग किती सुंदर आलेला आहे आणि खूपच छान दिसत आहेत ते आणि चवीलाही असेच सुंदर लागतात. असे एक एक करून आपण सगळे थालीपीठ असे थापून घेणार आहोत आणि त्यासोबत आपण करणार आहोत टोमॅटोची चटणी. त्यासाठी आपण घेतलेले आहेत पाच सहा टमाटे घेतलेले आहेत, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, दोन तीन लसणाच्या पाकळ्या ते आपण एका पातेल्यात पाणी घेऊन उकडायला ठेवणार आहोत. ते उकडून घेतल्यानंतर टोमॅटोचे असे साल असे छान निघून येतात. आपण जेमतेम ते दहा मिनटं आपण उकडून घेऊ. हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे आणि ते दहा मिनटं आपण उकड उकडलेले आहेत. आता ते थोडंसं गार करून टोमॅटोचा आपण साल काढून घेऊ. मिक्सरमध्ये कांदा टाकून घेतला, टोमॅटो टाकून घेतले, त्याच्यात एक हिरवी मिरची टाकली आणि ते मिक्सरला आपण असं वाटून घेतलेलं आहे. टोमॅटोची आणि कांद्याची जी ती प्युरी करून घेतलेली आहे आणि त्याला एक आपण छान फोडणी देऊन घेऊया. त्याच्यासाठी आपण कढईत तेल घेतलं, थोडं जिरं आणि भरपूर मोहरी टाकली आणि थोडा कढीपत्ता. त्याच्यात आपण वाटलेलं जे टोमॅटोची प्युरी आहे ती आपण टाकून घेऊ. बघा, अशी छान चटणी तयार झालेली आहे आपली आणि थालीपीठ पण तयार आहेत. तुम्ही नक्की एकदा करून बघा, खूप चवीला खूपच सुंदर लागतात ते. आणि ह्या टोमॅटोच्या चटणीमध्ये आपण गोड काहीही घातलेलं नाही आहे, तशीच थालीपीठाबरोबर आंबट चवीची छान लागते ती.